करा, सपोर्ट करा. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपल्या घरी आहे डाळ आणि भात, खूप दिवसानंतर झालेला आहे आणि मस्त असा गरमागरम बनवलेला आहे. तर या जेवण करायला आज खूप दिवसानंतर आमची सर्व फॅमिली एकत्र बसलेली आहे जेवायला. तर बघू आज अर्चनाने बनवलेलं आहे डाळ भात, पापड, लोणचं, सर्व काय आहे दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. आहे दादू. दादू तुम्हाला माहिती जास्त काय व्हिडिओमध्ये बोलत नसतो. दादू हाय कर एकदा, मोबाईल पाहिजे का नाही?
अरे हाय बोल ना.
हां चल नीट व्यवस्थित बोल. हा या जेवण करायला. हां तर बघू शकताय बघा दादूला दिलेला आहे डाळ भात.
काय?
इकडे मस्त हे पापड घेतलेले आहेत त्यांनी
आणि गावाकडची डाळ आहे.
आणि डाळ आहे गावाकडची. तर बघू डाळीची टेस्ट कशी आहे.
हे तुम्हाला मला नाही
तर मला पण वाढलेलं आहे अर्चनाने. तर इकडे आहे अर्चना, अर्चना देत आहे प्रज्ञाला डाळ भात, बघू शकताय.
आम्ही काय करायचं?
इकडे प्रज्ञा आहे.
तुला नाही विचारलं मी.
प्रज्ञा हाय कर एकदा.
हाय.
तर हे बघा इकडे आहे आपली वरण.
मी वरण घेऊन चालले.
हे बघा हे आहे वरण, इकडे आहे हा भात. अरे हो हा हा आहे जिरा भात आणि हे आहे वरण.
हे बघा झिरो भात.
तर या जेवण करायला आता. आणि मला देते की नाही वाढून.
हे काय तिकडं तुला काय पाहिजे काय?
तर हे बघा इकडे पापड आहेत, अर्चना सगळ्याला पापड वगैरे देत आहे, त्याच्यात पापड आहेत. इकडे आली आपला दुसरी टीना सदस्य.
हे पिशवीमध्ये का ठेवले माहितीये का? मी पिशवीमध्ये ठेवले ना नरम होत नाही म्हणून मी पिशवीत ठेवले.
हा तर पापड पिशवी ठेवलं, नरम वगैरे होत नाहीत पापड. तर या जेवण करायला आज बघू शकताय इकडे प्रज्ञा, अर्चना, दादू आणि हे इकडे लोणचं आहे, इकडे मला पण दिलेलं आहे.
आणि हे लोणचं
तर चला बघू आता गावाकडची डाळ कशी झालेली आहे.
खावा लवकर लवकर.
तर बघू शकता हे बघा इकडे आपण घेतलेलं आहे मस्त लोणचं, पापड आणि हा भात. ही डाळ जरा थोडी काळी दिसते कारण की डाळ गावाकडून आणली होती अर्चनाच्या आईनं. तर बघू शकताय या जेवण करायला. हम्म डाळ भात लोणचं आणि कोणी नाही कोणाचं. या जेवण करायला. खरे पण गावाकडे डाळीला खूप सवय, आपल्या इकडे डाळ अशी होत नाही. अर्चनाच्या मम्मीने ही डाळ आणलेली आहे गावाकडून, दोन तीन किलो आणली होती, आता संपत आलेली. म्हणलं चला थोडंसं एक व्हिडिओ काढून घ्यावा याच्यावर. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. अर्चना तुला जेवायचं येते आता डाळ वाढून आणि मी तुम्हाला दाखवतो डाळ खरंच गावाकडून आणली की नाही, तुम्हाला विश्वास नाही येणार तर मी तुम्हाला डाळ पण दाखवतो. चला आता बघू आपण डाळ. बघू शकता ही प्युअर गावाकडची डाळ आहे. इथं तुम्हाला अशी डाळ भेटणार नाही बघा. ते आमच्या सासू गावाला गेल्या होत्या, त्यांनी घेऊन आल्यात आणि अजून परत गेलेल्या आहेत त्या. आता अजून त्यांना सांगितलेले आहे. बघू शकता तुम्हाला इथं दुकानामध्ये अशी डाळ नाही भेटणार, कलर पॉलिश पिवळी दिसणारी. ही बघा एकदम प्युअर डाळ आहे. बघा प्युअर एकदम गावची डाळ आहे ही.
बरं मी सांगते तुला संध्याकाळी.
आणि ही बरीच आणली होती, आता थोडी राहिली आपल्याकडे. ही डबा भरपूर होती, आता थोडी खाली झाली. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट.